संभाजीराजांना विष घालून मारण्याचे कारस्थान फसल्यानंतर रायगडावरील कटवाल्याने अकबराशी संधान साधले. अकबरासाठी ही मोठी संधी चालून आली होती, पण तो बरा शहाणा, प्रामाणिक. त्याच्यासोबत दुर्गादास राठोड हा राजपूत सेनानी होता. त्याने त्याचा सल्ला घेतला. दुर्गादासास शंका आली, ते पत्र संभाजीराजांनी आपली परीक्षा घेण्यासाठीच तर पाठवले नाही ना, असे त्याला वाटले होते. अखेर ठरले, या भानगडीत पडायचे नाही. त्याऐवजी हे पत्र संभाजीराजांच्या हवाली करून त्यांच्याप्रती आपले इमान असल्याचे कळवायचे. या कटाची पानेमुळे खणून काढण्यात संभाजीराजांना यश आले, पण ते तात्पुरतेच. कटकारस्थानांचा टारफुला असा सहज मरत नसतो. 1681 मधील हा विषप्रयोगाचा, अकबराच्या साहाय्याने राजांना गादीवरून दूर हटवण्याचा कट उघडकीस आल्यानंतर 3च वर्षांनी आणखी एक कटकारस्थान उघडकीस आले. या प्रकरणी 1684च्या ऑक्टोबरमध्ये मानाजी मोरे, गंगाधर पंत, वासुदेव पंत आणि राहोजी सोमनाथ यांना अटक करण्यात आली. हा कट नेमका काय होता, तो कसा उघडकीस आला, हे समजण्यास मार्ग नाही.